कुटीन एक मांगन एक पुढे असते. बोला, जय भीम. झालं का चहा पाणी? यूट्यूब फॅमिली या. बसलो बा आम्ही. काय करता? ते बाया थकल्या लय चालू चालू. व्यायाम करतात सकाळी, थकल्या. मग बाई सोबतीन तर एवढी थकते बापा, विचारू नका.
आज लय दूर आले.
लय दूर म्हणजे आमच्या मनाची खुशी आहे, आम्ही हिंगण्या लोक जाऊ शकतो. हा, आला टाइम तर पातूर नंदापूरला जातो आम्ही. हो.
बापा जात नाही त्याला तर नंदापूरला जाता
<laughs> हिंगण्या लोक जातात आमच्या बाय, डॅशिंग बाया आहेत आमच्या.
या ना. म्हणजे मस्त बसेल साफसफाई तिकडे.
मग पाय ना किती सौम्य रम्य वातावरण आहे बघा. पण आमच्या बाया भल्ल्याच थकतात राजा, दूर दूर चालत नाही. मला म्हणतात बायाचं नाव सांगतात तुम्हीच थकता. पा किती चांगलं वातावरण आहे पा, मस्त. बाया तरोट्याच्या भाजीला चालतच ना काही नाही. आज जाऊन सकाळी जाऊन परवा जाऊन अशा करू राहिल्या. मस्त तरोट्याची भाजी आली तर आहे की नाही? तरोट्याची भाजी आहे पा.
पाणी आहे नाही घरात चालतो.
ते म्हणतात वावराले मारतात, पाण्यात गेलं की वावराईनं, म्हणून चालल्या नाहीत ते बाय. कसं आहे वातावरण हा, आहे की नाही? झणझणीत कांद्याचे भजे पाहिजा खायले. हा, मस्त कांद्याचे भजे खा, बस बोलायचं काम नाही. असं आहे मग फिरणं वगैरे.
हा भजे रचनाचे लय भजे आवडतात.
भजे आणि बेसन लय आवडते मला.
डबल कांद्याची पाली शिरान भजे करून त्या दिवशी शिरा कोण टाकतो शिरान भजे.
ठीक आहे, जय भीम.